हाय, हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ. तर आज आहे Vatpornima आणि ह्या व्हिडिओमध्ये आम्ही Vatpornima कशी साजरी केली हे बघणार आहोत.
मग तुम्ही आणले का नारळ? ते कुणी आणले नारळ? हा हा, कल्याण
व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्हाला ठेवलं.
हां हां.
विचारून नाही करायचं, आपल्या आपल्या पद्धतीने आपण करायचं, कारण प्रत्येकाची पद्धत तिथे वेगळी राहते ना, त्याच्यामुळे.
कुणी उपवास सोडणार आहे घरी जाऊन, कुणी संध्याकाळी सोडणार आहे.
हा, आमच्याकडे नाही आम्ही गेल्यावर आल्यापासून मी पण सोडायला.
संध्याकाळीचे.
आमच्याकडे चालतं हो, गेल्यावर सोडते का.
ठेव तिथंच खाली.
कुणाच्या तरी लोकांच्या ह्याच्यावर नका ठेवू, आपल्या आपल्या सेपरेट ठेवून द्या. हा, ठेवा ना, आपण जिथं पूजा केली तिथं ठेवायचं. तिथं बसलेलं पाहिजे ना.
स्माईल देऊन बरं.
तुम्ही आहे ना, थांबणार आहे ना?
मागे पुढं करू आपण. डाळ वगैरे ठेवायची.
अनुभव लय मोठे होत्या. आम्ही दोघी सत्त्याण्णव. हे तुझं झालं ना?
अरे बाई, इकडे अनुभव लय बसली, तिकडे सगळं विचारून येतं बाई.
जेवढ्या होत्या तेवढ्या भरायची. पाया पडते.